ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे वटपौर्णिमा परंपरागत पद्धतीनं उत्साहात संपन्न. भारतीय संस्कृती ही पुरातन व सर्वश्रेष्ठ आहे. त्यात निसर्ग पूजेला महत्त्वाचे स्थान आहे. अशाच परंपरेतील वटपौर्णिमा हा सण परंपरागत पद्धतीनं उत्साहात सर्वत्र संपन्न झाला. सकाळपासूनच महिला वर्ग पारंपरिक साड्या, आभूषणांनी नटून वडाची पूजा करत होत्या. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया व्रत करतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो म्हणून वडाच्या झाडाची विवाहित स्त्रिया पूजा करतात. सावित्रीने सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच परत मिळवल्याची पौराणिक कथा आहे. निसर्गतःच दीर्घायुष्य असलेल्या वडाच्या झाडाचे संवर्धन व जतन व्हावं या हेतूनेच वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची परंपरागत भारतीय संस्कृतीने स्वीकारलेली आहे. एखादा वृक्ष पवित्र मानला की त्याची तोड होत नाही. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे विशेष महत्त्व असल्याने त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा पूजेचा एक हेतू आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.